मुंबईमध्ये नाना पाटेकर यांच्यावर तनुश्री दत्ता नावाच्या एका नटीनं बेछूट आरोप केलेले आहेत. नाना पाटेकर हे जरी अभिनेता असले तरीसुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसाठी फार मोठं काम केलेलं आहे. जलयुक्त शिवार असेल किंवा आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांच्या विधवांना मदत करण्याचं काम असेल, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम असेल, हे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे या जोडीनं संपूर्ण राज्यामध्ये केलेलं हे आपण पाहिलेलं आहे. अशा एका अतिशय महान अशा एका माणसावर या नटीनं जे आरोप केलेले आहेत ते पूर्णपणे चुकीचे आणि बिनबुडाचे आरोप आहेत. तनुश्री दत्ताने ते आरोप तात्काळ मागे घ्यावेत. या महाराष्ट्राची आणि शेतकऱ्यांची त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा जर त्यांनी माफी मागितली नाही तर महाराष्ट्रातील ज्या आमच्या शेतकरी आहेत आणि शेतकरी महिला विशेषतः या महिला या तनुश्री दत्ताच्या घरावर प्रचंड असा मोर्चा काढतील. बळीराजा शेतकरी संघटना या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि महाराष्ट्रातील महिलांचा, शेतकऱ्यांच्या महिलांचा काय हिसका असतो तो हिसका आम्ही त्या तनुश्री दत्ताला दाखवून देऊ आणि नाना पाटेकर यांच्या पाठीशी संपूर्ण शेतकरी आणि आमचा सगळा सोलापूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्र हा पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे हे आम्ही दाखवून देऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा युवक सरचिटणीस आणि धनगर समाज उन्नती मंडळाचे सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष माननीय प्रशांत भीमाशंकर घोडके यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोमनाथ ढोणे, महादेव धोत्रे, प्रसाद भोसले, मनोज अदलिंगे, संतोष बंडकर, वैभव अलदर, अण्णा सलगर, गोविंद मेटकरी, माऊली जाधव, अमोल सुरवसे आणि भीमाशंकर घोडके मित्रपरिवार, पंढरपूर.